बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाने संपूर्ण राज्य हादरून गेला. राज्याचे आणि राजकारणाचे वातावरण चांगलेच तापले. 9 डिसेंबरला ही निर्घृण हत्या झाली होती. या हत्याला 2 महिने उलटले असून अद्याप एक आरोपी फरार आहे. या प्रकरणात 8 आरोपींना अटक करण्यात आली असून मकोका कायदा लावण्यात आला आहे. आरोपी वाल्मिक कराड याला संतोष देशमुख हत्येच्या गुन्ह्यात नाही तर अवादा कंपनी खंडणीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याने विरोधक धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा मागत आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील, भाजपचे आमदार सुरेश धस, सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया, संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि विरोधक सतत मोर्चे, आंदोलन, उपोषण करत आहे. या प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांनी SIT नेमून तपासाचे आदेश दिले होते. मात्र 2 महिने उलटले असून अद्यापही sarpanch santosh deshmukh यांना न्याय मिळाला नाहीये. आरोपींना अद्यापही शिक्षा मिळाली नाहीये. आता या हत्या प्रकरणात महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधितज्ञ ujjwal nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची नियुक्ती सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याची घोषणा खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर कोण आहे ज्येष्ठ विधितज्ञ ujjwal nikam, बघूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधितज्ञ ujjwal nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. देवेंद्र फडणवीस यांनी ujjwal nikam यांच्या नियुक्तीच्या आदेशाची प्रत सोशल मीडियावर शेअर करत याबाबत माहिती दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट मानली जात आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी सरकारी वकील म्हणून ujjwal nikam यांच्या नियुक्तीची मागणी लावून धरण्यात आली होती. या मागणीला अखेर यश आले. ujjwal nikam हे महाराष्ट्रातील अत्यंत नावाजलेले वकील आहेत. त्यांनी मुंबई बॉम्बस्फोट खटल्यासारख्या महत्त्वाचे खटले लढवले आहेत. 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट, गुलशन कुमार खून खटला, प्रमोद महाजन खून खटला आणि 2008च्या मुंबई हल्ल्यातील संशयितांवर खटला चालवण्यास त्यांनी मदत केली. 2013च्या मुंबई सामूहिक बलात्कार खटल्यात, 2016च्या कोपर्डी बलात्कार आणि खून खटल्यात ते विशेष सरकारी वकीलही होते. 26/11च्या मुंबई हल्ल्याच्या खटल्यात ujjwal nikam यांनी राज्याच्या वतीने युक्तिवाद केला. मुंबईवरील 26/11 हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाब याला फासावर लटकवण्यात ujjwal nikam यांचे महत्त्वाचे योगदान आहे.
2016 मध्ये भारत सरकारने निकम यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. त्यांना Z+ श्रेणीची सुरक्षा देण्यात आली आहे, जी भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वोच्च सुरक्षा आहे. निकम यांचा जन्म महाराष्ट्रातील जळगाव येथे मराठी पालकांच्या घरात झाला. त्यांचे वडील देवरावजी निकम हे न्यायाधीश आणि बॅरिस्टर होते आणि आई गृहिणी होती. विज्ञान शाखेची पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी जळगाव येथील KCE सोसायटीच्या SS Maniyar law कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली. त्यांचा मुलगा अनिकेत हा देखील मुंबई उच्च न्यायालयात फौजदारी वकील आहे. निकम यांनी जळगावमध्ये जिल्हा सरकारी वकील म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर खटले चालवले. 30 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी 688 जन्मठेपेची शिक्षा आणि 37 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे ujjwal nikam हे हाय प्रोफाईल वकील म्हणून ओळखले जातात. ujjwal nikam यांनी भाजपच्या तिकिटावर संसदीय निवडणूक लढवली आहे. त्यांनी मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांच्या विरोधात उभे झाले होते, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यांना संसदीय निवडणूक लढवावी लागली म्हणून सुमारे 25 प्रकरणांमध्ये SPP पदाचा राजीनामा दिला होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.